LIFE POSITIVEच्या एका नवीन सादरीकरणामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे रुद्राष्टाध्यायी. रुद्राष्टाध्यायी आठ अध्यायाचा रुद्र. त्याचे दोन भाग आहेत, नमक आणि चमक. नमकला नमक का म्हणतात, चमकला चमक का म्हणतात ते आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं, श्रीपाद श्री वल्लभांनी चमक मधील परमाणूचं रहस्य गणितातून कसं समजावून सांगितलेलं आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. रुद्राष्टाध्यायीमध्ये आठ अध्याय आहेत, पण रुद्रपाठाचे दोन भाग आहेत. या दोन भागांना तसं विशिष्ट नाव असं नाही आहे, परंतु त्या दोन भागामध्ये असणारी विशिष्ट शब्दरचना त्यामुळे त्याला नमक आणि चमक असं म्हणण्याची प्रथा आहे. पहिला भाग हा रुद्रदेवतेच्या स्तुतीपर आहेत आणि पहिल्या भागामध्ये अठरा अनु अकरा अनुवाग आहेत. यात रुद्राचे गुण, रुद्राचं स्वरूप, रुद्राचं कार्य याचं व्यापक प्रमाणे वर्णन केलेलं आहे. त्यात अन्वयानुसार नमो किंवा नमः असे शब्द वारंवार वापरलेले आहेत आणि म्हणून रुद्रपाठ करणारे या भागाला नमक असं म्हणतात. एक उदाहरणादाखल काही श्लोक आपल्यासमोर सादर करतो आहे. नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकंठाय च नमः कपर्दिने च व्युप्तकेशाय च सहस्राक्षाय च शतधन्वये च नमो गिरीशाय च शिपिविष्टाय च नमो मिढुष्टाय च नमः शेषुमते च नमो रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धिने च नमो अग्नियाय च प्रमथाय च नम आशवे च चारिजा चा, चाजिराय च नमः शीघ्रियाय च नमः शिभ्याय च नमो ऊर्माय च चावस्वन्याय च नमस्तोत्रस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च पूर्वजाय च चापरा चापरजाय च नमो मध्यमाय च चापगल्भाय च नमो जघन्याय च नमः बुद्धियाय च नमः सौभ्याय च प्रतिसूर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमोर्वाय च खल्याय च नमः श्लोक्याय च चावसन्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमो आशुषेणाय च शूरथाय च नमः शूराय च चावभिदन्ते च नमो वर्मिणे वरुथिने च नमो बिल्मिने कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च. हा झाला नमकाचा एक भाग. दुसऱ्या भागात मुख्यतः भक्तांची विनंती आणि विनवणी आहे. विनंती आणि विनवणी स्वरूपातील ही प्रार्थना आहे. यातही अकरा अनुवाग आहेत. यात मागणी करताना भक्ताने साधकाने मागणी करताना चमे चमे हा शब्द वापरलेला आहे आणि म्हणून त्याला चमक असं म्हणतात. चमकाचा अकरावा भाग आपल्या समोर सादर केलेला आहे आणि डाव्या बाजूला त्याचा दिलेला अर्थ आहे. तो अर्थ तुम्ही वाचू शकता, मी तो वाचणार नाही. एकाचमे त्रिश्चमे पंचचमे सप्तचमे नवचमे एकादशचमे त्रयोदशचमे पंचदशचमे सप्तदशचमे नवदशचमे एकाविंशतिश्चमे त्रयोविंशतिश्चमे पंचविंशतिश्चमे सप्तविंशतिश्चमे नवविंशतिश्चमे एकात्रिश्चमे त्रयस्त्रिश्चमे चतुरष्टमे द्वादशश्च मे षोडशश्च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंश्च मे षट्त्रिंश्च मे चत्वारिंश्च मे चत्वारिंश्च मे अष्टा चत्वारिंश्च मे वाजश्च मे प्रसवश्च मे पिता ऋतश्च मे सुवश्च मे मूर्धा च मे व्यनियश्च अंतयानश्च भुवनश्च भुवनश्च अधिपतिश्च. आणि त्याचा अठराव्या अठराव्या आठव्या अध्यायातील अकराव्या श्लोकाचा अर्थ जो सामान्यतः एका पुस्तकामध्ये, गीता प्रेसच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, तो असा आहे: एक और तीन, तीन तथा पाच, पाच और सात, सात तथा नौ, नौ और ग्यारह, ग्यारह और तेरह, तेरह और पंद्रह, पंद्रह तथा सत्रह, सत्रह तथा उन्नीस, उन्नीस और इक्कीस, इक्कीस तथा तेईस, तेईस तथा पच्चीस, पच्चीस तथा सत्ताईस, सत्ताईस तथा उनतीस, उनतीस तथा इकतीस, इकतीस तथा तैंतीस, इन संख्याओं में कहे जाने वाले सकल श्रेष्ठ पदार्थ द्वारा दिए गए यज्ञ के फल में मुझे प्राप्त हो. असा त्याचा अर्थ गीता प्रेसनी लावलेला आहे. परंतु श्रीपाद श्री वल्लभांनी अणुरेणू परमाणूच्या दृष्टिकोनातून त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. ते तीन तालिकांमध्ये आपणासमोर सादर करीत आहे. एकाच मे म्हणजे एक, त्रिश्च मे एक अधिक तीन बरोबर चार आणि चारचं वर्गमूळ येतं दोन. पंचच मे वर आलेली चार संख्या त्यात पाच मिळवले असताना नऊ होतात, नऊचं वर्गमूळ येतं तीन. लक्षात घ्या, एक तीन पाच दोन दोनचं अंतर आहे आणि वर्गमुळामध्ये एक एकचं अंतर आहे. ही योजना लक्षात घ्या आणि मग अणु रेणू परमाणूंची संरचना कशी झालेली आहे ती श्रीपाद श्री वल्लभ आपल्याला फोड करून सांगतात आहे. पंचचमे आपण बघितलं आहे. सप्तचमे नऊ आलेली वरची संख्या त्यात सात मिळवले असताना सोळा ही संख्या येते आणि सोळाचे वर्गमूळ हे चार आहे. नवचमे वरती आलेली सोळा ही संख्या त्यात नऊ मिळवले असताना पंचवीस ही संख्या येते आणि पंचवीसचं वर्गमूळ पाच येतं. एकादशच मे पंचवीस या संख्येमध्ये एकादश म्हणजे अकरा मिळवले असताना छत्तीस ही संख्या येते आणि छत्तीसचे वर्गमूळ हे सहा आहे. त्रयोदशच मे छत्तीस ही वर आलेली संख्या त्या त्रयोदश म्हणजे तेरा मिळवले असताना एकोणपन्नास ही संख्या येते आणि एकोणपन्नास या संख्येचं वर्गमूळ हे सात आहे. पंचदशच मे एकोणपन्नास या वर आलेल्या संख्येमध्ये पंचदश म्हणजे पंधरा मिळवले असताना चौसष्ट ही संख्या येते आणि चौसष्टचे मूळ हे आठ आहे. सप्तदशच मे चौसष्ट या वर आलेल्या संख्येमध्ये सप्तदश म्हणजे सतरा मिळवले असताना एक्क्याऐंशी ही संख्या येते आणि एक्क्याऐंशी चे वर्गमूळ हे नऊ आहे. नवदशच मे एक्क्याऐंशी या संख्येमध्ये एकोणावीस हा आकडा, नवदश म्हणजे एकोणावीस हा आकडा मिळवला असताना शंभर ही संख्या येते आणि शंभरचे वर्गमूळ हे दहा आहे. तुम्हाला सांगितलं प्रमाणे दुसऱ्या स्तंभामध्ये दोन दोनचं अंतर ठेवून संख्या येतात आहेत, तर चौथ्या स्तंभामध्ये एक एकचं अंतर येऊन संख्या येतात आहेत. ही योजना लक्षात घ्या. दुसरी तालिका बघा. एकाविंशतिश्च मे शंभर या संख्येमध्ये एकवीस एक विंशती एकवीस मिळवले असताना एकशे एकवीस ही संख्या येते आणि एकशे एकवीस वर्गमूळ अकरा आहे. त्रयोविंशतीच मे एकशे एकवीस या संख्येमध्ये त्रयोविंशती तेवीस ही संख्या मिळवली असताना एकशे चौवेचाळीस ही संख्या येते. एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ हे बारा आहे. पंचविंशतिश्च मे एकशे चौवेचाळीस मध्ये पंचवीस मिळवले असताना एकशे एकोणसत्तर ही संख्या येते. एको एकशे एकोणसत्तर चे वर्गमूळ चौदा आहे. नवविंशतिश्च मे एकशे शहाण्णव मध्ये एकोणतीस ही संख्या मिळवली असताना दोनशे पंचवीस ही संख्या येते आणि दोनशे पंचवीस चे वर्गमूळ हे पंधरा आहे. एकत्रिंश मे दोनशे पंचवीस मध्ये एकतीस ही संख्या मिळवली असताना दोनशे छप्पन ही संख्या येते आणि दोनशे छप्पन चे वर्गमूळ हे सोळा आहे. त्रयत्रिंश मे दोनशे छप्पन मध्ये तेहतीस ही संख्या मिळवली असताना दोनशे एकोणऐंशी संख्या येते आणि दोनशे एकोणऐंशी चे वर्गमूळ हे सतरा आहे. पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या स्तंभामध्ये दोन दोनचं अंतर आहे आणि चौथ्या स्तंभामध्ये एक एकचं अंतर आहे.
हे वरील सर्व विवेचन हे सृष्टीच्या परमाणूचं रहस्य होय आणि कणाद ऋषींना ते माहिती होतं. आणि परमाणूच्या सूक्ष्म कणांचा भेद आणि त्यामुळे होणाऱ्या विविध धातूंची निर्मिती हे रहस्य श्रीपाद श्री वल्लभ आपल्याला उलगडून सांगतात आहे. श्रीपाद श्री वल्लभांनी संख्यात्मक बाबतीमध्ये सांगितलेले निरनिराळे विवेचन आपण येणाऱ्या मालिकेमध्ये बघणार आहोत. सोळा कला म्हणजे काय, आठचं महत्व काय, नऊ या अंकाचं महत्व काय आहे, या सगळ्या अंकशास्त्रांचं वल जे गूढ रहस्य आहे ते श्रीपाद श्री वल्लभांनी उलगडून दाखवलेलं आहे. येणाऱ्या सगळ्या भागांमध्ये आपण त्याचं विवेचन करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. श्रीपाद श्री वल्लभांनी अंकशास्त्राचं प्रचंड रहस्य आणि प्रचंड अनाकलनीय दालन आपल्यासाठी उघडून दिलेलं आहे, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत आणि आपलं जीवन अधिक समृद्ध करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्या कृपाशीर्वाद लाईफ पॉझिटिव्हवर सतत असू द्या.